प्रभाग क्रमांक 2 मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भाजप पुरस्कृत उमेदवार ॲडव्होकेट रेणुकाताई चालवादी माझ्यासोबत आहेत. ताई, तुम्हाला BJP आणि रिपाईकडून जे उमेदवारी मिळालेली आहे त्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया?
सर, पहिलं सर्वांना नमस्कार, जय भीम. आज शौर्य दिवस आहे, त्याची शुभेच्छा व्यक्त करते आणि तसेच सर्वांना नवीन वर्षाचीही शुभेच्छा देते. आणि आपण मला विचारलं की भाजप आणि RPI कडून मला उमेदवारी जाहीर झाली आहे. खरं तर भाजप आणि RPIनी हा तरुण पिढीला उमेदवारी दिलेली आहे आणि मीही सगळे जे आमचे उमेदवार आहे, चारही उमेदवार आहे, ते वेल क्वालिफाईड उमेदवार आहे. माझा क्वालिफिकेशन BA, LLB, LLM आहे आणि मी स्वतः ॲडव्होकेट आहे. आणि तसेही तिसरे तीन जे उमेदवार आहेत तेही वेल क्वालिफाईड आहे, इंजिनियर्स आहे आणि एक LLB आहे त्यातले. तर अशी आमची उमेदवारी त्यांनी दिलेली आहे की एक यूथ पुढे यायला पाहिजे म्हणून. भाजप आणि RPIचा एकच हेतू आहे की यूथनी पुढे यायला पाहिजे आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्याच्यासाठी तिकीट देऊन.
याच्या अगोदर प्रभाग क्रमांक 2 मध्ये तुमच्याकडून काही सामाजिक कार्य वगैरे विकास कामं काही झालेली आहेत?
प्रभाग क्रमांक 2 मध्ये 2017 पासून मी काम करत आहे सामाजिकमध्ये. मी 2017मध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून मी उमेदवारी लढवलेली आहे. त्यानंतर आता मला संधी 2 मध्ये आलेली आहे, कारण 2 मध्ये माझे वडील, माझे आजोबा आणि मी, आम्ही इथलचे रहिवासी 2 मधले आणि इथे आमची शाळा देखील आहे, Pune International School and Junior College. शाळेच्या माध्यमातून आणि माझ्या वडिलांच्या आणि आजोबांच्या माध्यमातून बरेच सोशल वर्क आम्हाला करता जमतो इथे. त्याच्यामुळे आम्ही 2 नंबर प्रभागमध्ये भाजप आणि RPI कडून उमेदवारी घेऊन आम्ही इथे सोशल वर्क करतोय. त्यातले माझे इंडिव्हिज्युअल जे योजना आहे, 5M policy हा मी इथे आपल्या प्रभागामध्ये राबवतीये आणि पुढेही देखील राबवणार आहे. त्या 5M पॉलिसीमध्ये 5 मुख्य गोष्टी आहे. एक तर कुशल महिला आहे, मोहल्ला पाठशाला आहे, मोहल्ला वकील आहे आणि मोहल्ला क्लिनिक आहे आणि मोहल्ला स्ट्रीट लाईट आहे. तर ह्या पाचही योजनांमध्ये सगळे पॉइंट्स आम्ही कव्हर करतोय जे सामाजिक दृष्टिकोनाने गरजेचं आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर ज्या प्रभाग क्रमांक 2 मधून तुम्ही आता उमेदवारी लढवताय तर तिथले काही जे सर्वसामान्य नागरिकांचे जे मूलभूत प्रश्न आहे त्याची काय म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलाल?
सर, मी जसं म्हटले की माझे 5M पॉलिसीमध्ये मी सगळ्या गोष्टी राबवतीये. सर, प्रभागामध्ये ज्यावेळेस आपण जातो तर बेसिक क्वेश्चन्स काय येतात की पाणी, ड्रेनेज, लाईट, स्ट्रीट लाईट, या हेल्थ इश्यू, त्यानंतर स्ट्रीट डॉगचा इश्यू, रोडचा इश्यू आणि ह्या सेफ्टी वॉलचा इश्यू असेल. इथे आमच्या प्रभागामध्ये 2 नंबर प्रभागाला लागून मोठा नाला आहे.
त्या नालेला सेफ्टी वॉलचा इश्यू आहे. तर ह्या सगळे प्रश्न आहे आमच्या प्रभागातले. आणि काही स्लमचे जे SRA वगैरे थांबलेले, हे सगळे इश्यूज आमच्या प्रभागातले आहेत. पण हे 5M पॉलिसीमध्ये मी सगळे गोष्टी सेग्रिगेट केलेले. जसं मी मोहल्ला वकील म्हणते, तर तिथे आम्ही सगळे लीगल गोष्टी करतोय. लीगल म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की स्लमचं रिडेव्हलपमेंटचं असेल तर तिथे लीगल टीम लागते की ते कसं करायचं, काय पेपर वर्क आहे, त्या कसं होणार, ह्याच्यासाठी लीगल ॲडवायझर म्हणून आम्ही तिथे वकिलाचं टीम हे केलेलं आहे. त्यानंतर मोहल्ला पाठशाला आहे. मोहल्ला पाठशाळाचा हा हेतू आहे की प्रभागामध्ये फक्त आपण हे basic needs, water, light, shelter सोडून एज्युकेशन हा मोठा गरजेचा आहे. तर एज्युकेशन, क्वालिटी एज्युकेशन प्रभागामध्ये भेटायला पाहिजे. आणि ह्याच प्रभागामध्ये मी एक शाळा चालवतीये आणि मी शाळेमध्ये संचालक म्हणून मी इथे आहे, तर माझं फर्स्ट हेतूच असेल की प्रभागाच्या सगळे मुलांना क्वालिटी ऑफ एज्युकेशन भेटायला पाहिजे, की त्यांना CBSEच्या दर्जाचं एज्युकेशन भेटायला पाहिजे. तिथे मी मोहल्ला पाठशालानी हे केलं आहे की प्रत्येक जे स्लम एरियाज आहे, स्लम एरियापेक्षा बोलण्यापेक्षा जे लोक अफोर्ड करू नाही शकत मोठे ट्युशन फीज, त्यांच्यासाठी आपण फ्री ट्युशन्स तिथे त्यांच्या डोर स्टेपसाठी अरेंज केलेलं आहे. तर तिथे आमचे टीचर जाऊन शिकवतील त्यांना बेसिक सब्जेक्ट्स. आणि त्यानंतर आहे स्ट्रीट लाईट योजना. स्ट्रीट लाईट योजनामध्ये भरपूर तुम्ही बघू शकता की आपल्या परिसरामध्ये क्राईम रेट जास्त वाढलेली आहे. त्या स्ट्रीट लाईट योजनामध्ये हे आहे की जेवढे डार्क स्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहे तिथे पेट्रोलियम वाढवणं, तिथे CCTVचं इन्स्टॉलेशन होणं आणि लाईट्सची जास्त, आणि तिथे आम्ही चौपाटीगत करण्यासाठी हा मोहल्ला स्ट्रीट लाईट योजना आहे.
बेरोजगारी आणि महिला सबलीकरण सशक्तीकरणावर काय?
सर, आमचं असं आहे की आज मी ज्या पक्षाकडून उमेदवारी घेतलेली आहे तर त्या पक्षाचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे स्मॉल स्केल इंडस्ट्रियलचे योजनाच भरपूर आहे आणि स्टार्टअपचे योजनाच भरपूर आहे. तर प्रत्येक महिलांना आम्ही घरी बसून त्यांना चांगले स्मॉल स्केल बिझनेसचे आयडियाज आणि त्यांना ट्रेनिंग आणि तिथून सेंट्रल गव्हर्नमेंटचं जेवढं आम्हाला आमचे खासदार साहेबाकडून जेवढा आम्हाला निधी प्राप्त होऊन त्यांना ते एनरोलमेंट होईल स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये आणि जे स्टार्टअपसाठी आहे ते आम्ही प्रोव्हाइड करणार आहे.
वाढती <clears throat> गुन्हेगारी आणि बेरोजगारी याच्यावर तुम्ही काय भाष्य कराल?
सो हे गुन्हेगारीवर सर मला तर असं वाटतंय की पुण्या सिटीमध्ये गुन्हेगारी तर नव्हतीच, कारण माझं लहानपण हा पुण्या सिटीमध्ये झालेला. Pune was very safe and secular city. हा विद्याचा माहेरघर म्हणून ओळखला गेलेला सिटी आहे. तर इथे गुन्हेगारी म्हणण्यापेक्षा सर थोडंसं नॉलेज कमी पडलेलं आहे असं मला वाटतंय. नॉलेज कशामध्ये कमी पडलेलं आहे की लीगल अवेअरनेस कमी पडली आहे. लीगल अवेअरनेस कसं आहे सर, कुठलाही गुन्हा घडायच्या आधी तुम्हाला माहिती असला पाहिजे की ह्या गुन्हा केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे आणि त्या इम्पॅक्ट तुमच्यावर पडल्यापेक्षा तुमच्या फॅमिलीवर किती इम्पॅक्ट पडणार आहे. कारण गुन्हा फक्त तो एक माणूस करत नाही, तो गुन्हा केल्यानंतर त्याच्या फॅमिलीला जे भोगावा लागतो, हे ज्या वेळेस आपण लोकांना सांगू, ह्याचा अवेअरनेस जास्त क्रिएट केलं तर हे निश्चितपणे कुठेतरी कंट्रोलमध्ये येऊ शकतो.
तुम्ही मगाशीच बोललात की जे कॅन्डिडेट आहेत, जे 4 कॅन्डिडेट आहेत, ते सगळे कॅन्डिडेट यंग आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हाच आहे की भारत हा जगामध्ये सगळ्यात जास्त युवक असलेला देश आहे. तर सर्व सामान्य लोकांसाठी निश्चितच तुम्ही जे बेरोजगार तरुण असतील किंवा व्यसनाधीन तरुण असतील त्यात नक्कीच त्यावर तुम्ही काम कराल. ताई, एक शेवटचा आणि म्हणजे खरंच म्हणजे कौतुक वाटतं ते प्रश्न विचारताना मला, असं जस्ट तुम्हाला आता 15 दिवसाचं छोटंसं तान्हुलं बाळ आहे, त्या बाळाला सोडून तुम्ही आता प्रचार वगैरे किंवा लोकांच्या गाठीभेटी घेताय, कसं शक्य होतं तुम्हाला हे?
ॲक्च्युली हा खरं तर इन्स्पायरिंग करण्यासाठी आपला हा भारत देशाचा इतिहास आहे. ज्यावेळेस आपण भारत देशाचा इतिहास बघतोय की पहिला येतोय की जे बाळ घेऊन अगर लढाई करणारी आहे तर ते झाशी की राणी आहे, तर त्यांना बघतोय. आता पहिली फिमेल प्राईम मिनिस्टर म्हणून इंडियाची बनली, त्यांना पण लहान बाळ होतं, त्यांनी पण इंडियाला गव्हर्नमेंट चालवलं त्यांनी इंडियाचे. तर ह्या सगळे महापुरुषांचा, ह्या महामानवांचा, त्यांची विचारधारा बघून, त्यांचा संघर्ष बघून मला माझं काही एवढं मोठं वाटत नाही. आणि त्याच्यापेक्षा भक्कम म्हणजे माझ्या घरी माझी आई, माझे सगळे चुलते वगैरे असतील आणि माझे वडील आणि माझे हसबंड, हे दोघांचा ज्यावेळेस बॅकिंग असतो, सपोर्ट असतो, त्यावेळेस कुठलंही काम करायला सोपं वाटतं. कारण खरं तर घरातून सपोर्ट भेटणं गरजेचं आहे. आज मी तुमच्यासमोर इंटरव्ह्यू देते तर माझं बाळ माझ्या आईपाशी आहे आणि तीही खूप छान असते, ती एकटी, काही तिला असं वाटत नाही की ती माझी गरज जास्त तिला लागेल.
नक्कीच तुमचा एम आणि अजेंडा खूप म्हणजे कौतुकास्पद आहे आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस आमच्या TIMES OF PUNEकडून हार्दिक अशा शुभेच्छा.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.